हातकणंगले बसस्थानक परिसरात वाहतुकीची समस्या कायमच, अपघाताला जणू निमंत्रणच. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. हातकणंगले बसस्थानक परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून वाहतुकीची समस्या गंभीर बनली आहे. रस्त्यावरील अनधिकृत वाहनं, बेशिस्त पार्किंग आणि रस्त्याची अपुरी रुंदी यामुळे येथे रोजच गर्दी, वाहतूक कोंडी आणि अपघातांचे प्रसंग घडत आहेत. प्रशासनाकडून वारंवार आश्वासने दिली जात असली तरी प्रत्यक्षात काहीच उपाययोजना झालेल्या नाहीत. त्यामुळे या परिसरातील नागरिक आणि प्रवासी दोघेही हैराण झाले आहेत. बसस्थानकाच्या प्रवेशद्वारकासमोरच खाजगी रिक्षा आणि दुचाकींची रांग लावतात. परिणामी बसांना वळण्यासाठी जागा मिळत नाही. सार्वजनिक वाहतुकीसाठी महत्त्वाच्या या ठिकाणी ना सिग्नल आहे, ना वाहतूक नियंत्रणासाठी पोलीस कर्मचारी. शाळा कॉलेजच्या वेळात ही परिस्थिती अधिकच बिकट होते. दररोज शाळकरी मुले, वृद्ध आणि महिला जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडतात. थोडक्यात अपघात टळतात, पण प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेत आहे, अशी प्रतिक्रिया एका स्थानिक नागरिकाने दिली. सर्वसामान्य प्रवाशांसोबतच बसचालक आणि खाजगी वाहनधारकांनाही या अनागोंदीचा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे अपघातांची शक्यता सतत निर्माण होत असून अनेक वेळा किरकोळ धक्काबुक्की, वाहनांमध्ये घासाघासी यासारखे प्रकार घडत आहेत. वाहतूक पोलीस किंवा स्थानिक प्रशासनाने येथे किमान सिग्नल, वाहनतळ किंवा वाहन नियंत्रक नेमावा अशी मागणी अनेकदा केली आहे, पण काहीच बदल दिसत नाही, असेही नागरिकांचे म्हणणे आहे. स्थानिक नगरपंचायत किंवा प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन ठोस उपाययोजना न केल्यास नागरिक आक्रमक आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याचे संकेत मिळत आहेत. विनोद शिंगे, कुंभोज. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.